बैल कुठले तो? अकोली. काय सांगित किंमत?
3-5.
किती?
3-5.
3-5. खूप सांगाय हो किंमत.
बैल चांगले आहेत ना मग.
हां, बरं बरं बरं.
बैल चांगले आहेत.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे. दाताला कसे आहेत?
2-4, 2 दात 4 दात आहे.
दाताला कसे आहेत? दोन दात चार दात. अलीकडं दोन आहे का? पलीकडं चार दात. सोडा सोडा. बरे, कामाला कसे आहेत?
या हा कामाला नंबर आहे, गॅरंटी पूर्ण गॅरंटी.
हो बाया, कामाला कसे आहेत बैल? गॅरंटीचे. बरं, बैल गरीब आहेत का?
गरीब गरीब.
बरं, मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, पूर्ण गॅरंटी राहील. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नाव रमाकांत नागनाथ रुपनर, राहणार अकोली, तालुका गंगाखेड.
हा, Mobile number?
Mobile number 9767953677.
बरं, ठीक आहे. पूर्ण गॅरंटी राहील ना?
पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, शिंगाला पूर्ण, खांद्याला पूर्ण बैलजोड सारखा आहे पायामध्ये. बघून घ्या मागून पूर्ण.
3 जाऊ देऊ का? सांगा पोह्या, सांगा ना मग. 500 तर जाय गेले ते गेले.
बरं,
ते दिसते दोन.
सांगा तुमचं नाव,
सूर्यकांत नागनाथ रुपनर, अकोली.
गाव? अकोली का? बैल चांगले आहेत ना कामाला? त्याला गरीब आहेत का बैल?
एकदम गरीब.
पूर्ण गरीब. ठीक. भया कसे दाताला? हो, दाताला कसे दादा?
दाताला आले.
दाताला आले आहेत का? बरं, मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, दाताला आले इथं. ह्याची काय सांगायचं बरं?
1.5 लाख.
1.5 लाख सांगायली. बरं, मित्रांनो फुल तयारीवरचा बघून घ्या. बैल गरीब आहेत का? कामाला कसे?
गरीब कामाची खात्री.
कामाची खात्री राहील.
हो.
बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
हा, कमी जास्त.
काय होईल फायनल यांची किंमत?
41 ला देतो.
1.40ला सोडणार. नाव आणि नंबर सांगा तुमचा.
नाव शिवानंद गणपतराव सोनटक्के, नंबर 9322 97 20.
हा, तर सत्य बरोबर नंबर.
हो, ते दोन आहेत.
ठीक आहे. ते दोन आहेत का? याची काय सांगायचे?
त्याची 41.
1.40. दाती दोन्ही आलेले आहेत.
दाती आले दोघं.
1.40 सांगायले. बरं, गरीब आहेत का बैल?
हा, गरीब आहे.
कामाला कशी आहेत बैल?
कामाला नंबर एक आहे.
नंबर आहे कामाला. गॅरंटी कामाची
कामाची गॅरंटी, कामाची मारण्याची.
सगळी गॅरंटी राहील.
हो.
बरं, दोन बैल जोड आणले का आज?
हा, दोन.
बरं बरं, ठीक. मित्रांनो बघून घ्या, एक लाल कंधारमध्ये आहे, एक जांभळ्यामध्ये एक आहे.
आपला घ्या. आळीचा बाजार भरायला का मस्त?
हो
हा फुल.
भैया, काय सांगा या जोडाची किंमत?
जोड्याची 95.
95 सांगायचे का? बरं, काय काय वयाची ती आता गोरे?
शे एक एक वर्षाची आहेत.
एक एक वर्षाची. कामाला काय लावली नसतील?
आज लावले जाईल.
लावलीत का?
हो, छकड्याला आदत आहेत.
कशाला लावली हे? छकड्याला लावली इथं. आदत गोरे आहेत. बरं, मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. कलर लायला बघून घ्या, पांढरा पांढरा कलर आहे. कमी जास्त होतील किमतीला. ठीक आहे.
कामाला म्हणत फक्त छकडे लावले इथं. ठीक आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नाव रणजित शिवाजी बिडगर, गाव अकोली, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
Mobile number?
9075308661 mobile number.
कमी जास्त होईल ना बरं किमतीला? मग काय होईल फायनल या गोऱ्याची किंमत?
फायनल 85 होईल.
85 पर्यंत सोडणार. ठीक आहे. हे कुठले तर?
आपले.
त्याचे काय सांगायचं?
ते 70.
70,000 सांगायचे. कमी जास्त होतील किमतीला. गरीब आहेत का गोरे हे? गरीब आहेत का?
हा, गरीब आहे.
बरं, 70,000 सांगायचे, कमी जास्त होऊन जातील. हे पेटीला आहेत का कामाला?
नाही नाही.
नाही का? बरं, मित्रांनो, बघून घ्या गोरे इथं.
मग काय तर.
काय सांगायचं जोडाची? काय सांगायचं किंमत जोडाची?
1.10.
1.10. दाती कसे तर?
सहा सहा.
सहा सहा झाले. बैल गरीब आहेत का?
गरीब आहे.
कामाला कसे बैल?
आम्हाला नंबर 1.
नंबर 1. उभाट्या लावून देणार.
हो.
आज किती आणले तर?
चार.
चार. आणि कोणते कोणते? हे याची काय सांगायचे?
त्याचे 45.
45. पलीकडे याची?
भांड्याचे 61.
61,000 सांगा. दाती आलेला का ते?
साधा.
सहा दात झालेला आहे. बरं. नाव आणि नंबर सांगा ना तुमचा.
90 67 63 24 24.
90 67 63 24 24. नाव काय आपलं?
लक्ष्मण फट.
गाव?
पांढरगाव.
ठीक. हो हो हो. संतोष भाऊ, काय सांगायला याचे? याचे काय सांगायला बरं किंमत?
70.
70,000 सांगायले. बरं, दाताला कशी आहे आता?
दाताला दोन्ही.
हा, दाताला किती?
हेच टाकायला.
बरं बरं, दाताला किती म्हणजे?
दाताला दोन्ही आदर.
दोन्ही आदत. कामाला लावलेले का?
कामाला लावू.
बरं बरं, कामाला लावून देणार. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार जोड आहे. नाव आणि नंबर सांगा एकदा. नाव आणि नंबर सांगा.
नंबर.
सांगा नाव.
प्रभाकर जाधव नाव.
मोबाईल.
मोबाईल नंबर 9112090157.
हं? हं? बरं, याची काय सांगायला म्हणजे?
ह्याचे सांगायचे 70.
70 द्यायचे?
द्या घ्यायचे, कमी जास्त करून द्यायचे.
कमी जास्त होतील. ठीक आहे, चालेल.
14ला आल्यावर कमी जास्त.
ठीक आहे, ठीक.
न्यूज चॅनलवर बातमी.